नमस्कार मंडळी. मंडळी, आता एक नवीनच आका उभा करण्यात आलेला आहे. जोपर्यंत संतोष देशमुख यांचा खून झाला होता आणि खून झाल्यानंतर जवळपास 2.5 महिने आता पूर्ण होत आहेत, परंतु वाल्मिक कराड यांना सजा होत नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. मोका लावण्यात आलेला आहे, परंतु जी काही सजा व्हायला पाहिजे, जे काही निष्पन्न व्हायला पाहिजे ते अद्याप झालेलं नाही. आणि आता या लोकांनी नवीन आका तयार केलेला आहे. जो काही सुरुवातीला वाल्मिक कराड हा आका होता आणि मोठा आका हा धनंजय मुंडे आहेत असं बोलल्या जात होतं, परंतु आता एक नवीन आका या काही लोकांनी, दळभद्री लोकांनी तयार केलेला आहे. नेमका तो नवीन आका कोण असणार आहे आणि यांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. आता बघून घ्या, जे काही मराठा आरक्षणचा मुद्दा होता, मराठा आरक्षणचा मुद्दा आता काही जवळपास 2 वर्ष झालेले, 2 वर्ष झाले सलग चालू होता आणि यामध्ये बरेच काय प्रति मोर्चे सुद्धा काढण्यात आले होते. मोर्चे कोणी काढले होते ते आपल्याला माहीत आहे. जे काही वडापाव खाणारे होते, जे काही त्या पुलाजवळ बसलेले होते, ते दोघं मोर्चात होते. आणि यांनी एक आता नवीन आका शोधलेला आहे. यांचं म्हणणं आहे की जो काही वाळू तस्करी करणारा त्यांचा मेहुणा आहे, जरांगे पाटील यांचा जो मेहुणा आहे आणि मोठे आका आता जरांगे पाटील आहेत असं या वडापाव खाणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे. उपोषण करणारे लोक आहेत, वडापाव खाऊन हा उपोषण करतात आणि यांचं म्हणणं आहे की आता मोठे आका हे आता वाल्मिक कराड आले नाही तर जरांगे पाटील हे आता आका झालेले आहेत असं यांचं म्हणणं आहे. आका बोका यांचं काम सुरू आहे. आणि या लोकांनी सांगावं का, एखादी त्या ठिकाणी सूर्यवंशीचा खून झाल्यानंतर हेच लक्ष्मण हाके म्हणत होते की मराठा समाजाचं जे आहे ते कुठेतरी धस आहे, ते विरोधात बोलत आहेत आणि कुठेतरी जे काही सूर्यवंशी आहेत त्यांचा जो खून झालेला आहे तो काही मारहाणीतून झालेला नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांना अटॅक आला होता आणि त्या कारणाने त्यांचा खून झालेला आहे, ते मृत्यूदेह पडलेले होते असं त्यांचं बोलणं होतं, जे काही हाके आहेत त्यांचं. परंतु मला हे म्हणायचंय, त्या टायमाला तुमचा आका फिका समजला नाही आणि कोणाला पाठी घालत होते. जे आका खुरा गुन्हेगार आहे, जो वाल्मिक कराड गुन्हेगार आहे, त्या वाल्मिक कराडची तुम्ही बाजू घेत होते. आणि आता वाळू तस्करीचं काय बोलता, ज्या पाटलांनी घरचा वडील म्हणजे स्वतःचे वडील स्टेजून खाली उतरवले होते आणि आई वडिलाला सुद्धा जे काही समाजाच्या पुढे आहे ते माझे आई वडील सर्व समाज आहे असं बोलले होते, परंतु तुम्ही त्यांची बाजू एखाद्या मेवण्यासोबत जोडता. आता तो मेवणा जे असेल ते त्याचा व्यक्तिगत काय असेल ते असेल, काम असेल, तो त्याच्या हिशोबाने कसं करत असेल माहीत नाही. आणि जर तो गुन्हेगार असेल तर त्याच्यावर काय कारवाई करेल ते सरकार करेल, परंतु तुम्हाला आका ठरवण्याचं काही कारण नाही. आणि जरांगे पाटील हे जर आका असते तर तुम्हाला जगणं सुद्धा मुश्किल झालं असतं.
असं मला तरी वाटते. आणि आका फिका जे आहेत ते मोठाला आहे, हा माणूस पहिलाच फाटका आहे आणि याच्या घरावर छपर सुद्धा नाही. जरांगे पाटील यांचं घर सुद्धा बरसातीत गळते, अशा पद्धतीची त्यांची परिस्थिती आहे. आणि कोणता व्यक्ती स्वतःची अवलाद सोडून रस्त्यावर सोडून कुठेतरी समाजाचं काम करतो, तो काही एखादा आका बनायला तयार झाला का? आणि समाजासाठी जर तो आका बनत असेल तर समाज त्याच्या पाठीमागे आहे. तुम्हाला तुमच्यासारख्या लोकांची त्याला गरज बी नाही पाटलाला. आणि जे काही वडापाव खाऊन तुम्ही उपोषण करता, प्रतिउपोषण करता आणि कोणाची सुपारी घेऊन करता ते सुद्धा जनतेला माहीत पडलेले आहे, ओबीसी समाजाला माहीत पडलेलं आहे. आणि ओबीसी समाजाचे तुम्ही मोठे नेते म्हणतात लक्ष्मण हाके साहेब, तर लक्ष्मण हाके साहेबाला मला हे म्हणायचं की तुमच्याकडे कोणता ओबीसी तुमचं एखादं घराणं घेऊन येतो, एखादा समस्या घेऊन येतो की माझी ही समस्या आहे आणि माझी समस्या तुम्ही सोडा, असं तुम्हाला तिळभर सुद्धा किंमत नाही. तरी सुद्धा तुम्ही म्हणता की मी ओबीसी समाजाचा आहे, ओबीसी समाजासाठी मी काम करत आहे, असं तुम्हाला कोण ओबीसीचा नेता म्हणून ओळखते? आणि जे काही जरांगे पाटील आहेत त्याच्या पाठीमागे आजही समाज आहे, उद्याही समाज राहणार आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा समाज राहणार आहे. यामध्ये कोणताही जातीभेद नाही किंवा कलंक लावणं त्यांना सोबत नाही आणि त्यांना कलंक सुद्धा कोणीच लावू नये असं तरी मला वाटते. आता या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.